नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल युट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. आरोग्य विभाग भरती संदर्भात ज्या काही अपडेट येत असतात त्याची माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहतच असतो आणि आता नवीन एक नोटीस प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, तर त्याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून सुद्धा जाणून घेऊया. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन माहिती, नवीन जी आर आणि येणाऱ्या नवीन जाहिराती सर्वांची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही न्यायालय भरतीचा फॉर्म भरत असाल, सध्या न्यायालयाची भरती आलेली आहे, लिपिक आणि शिपाई अशी महत्त्वपूर्ण पदे त्यामध्ये आहेत. तुम्ही जर त्यासाठी फॉर्म भरत असाल तर उपयुक्त असणारी पुस्तके मार्केटमध्ये उपलब्ध झालेली आहेत. यशोदा पब्लिकेशन पुणेची ही दोनही पुस्तके आहेत. जर तुम्ही शिपाई पदासाठी फॉर्म भरत असाल तर उच्च न्यायालय शिपाई हमाल फराश परिपूर्ण मार्गदर्शक या नावाचं पुस्तक पब्लिश करण्यात आलेलं आहे यशोदा पब्लिकेशन पुणेद्वारे. आणि तुम्ही जर लिपिक म्हणजेच क्लर्क पदासाठी फॉर्म भरत असाल तर त्यासाठी सुद्धा परिपूर्ण मार्गदर्शक पुस्तक उपलब्ध झालेले आहे. तर जवळच्या बुक स्टॉलवर जाऊन तुम्ही ही पुस्तके खरेदी करू शकता. यामध्ये ज्या काही मागील झालेल्या प्रश्नपत्रिका आहे त्यांचा देखील समावेश आणि त्या प्रश्नांचा समावेश करण्यात आलेला आहे. जवळपास सर्व माहिती तुम्हाला यामधून न्यायालयाबद्दल कव्हर होऊन जाईल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ही पुस्तके आहेत, जवळच्या बुक स्टॉलवर जाऊन तुम्ही खरेदी करू शकता किंवा या पुस्तकांविषयी जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण अधिकृत नोटीसवर आलेलो आहोत. नोटीसमध्ये तुम्ही पाहू शकता, राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रम सहसंचालक आरोग्य सेवा पुणे सहा. आणि नोटीस कधीची आहे तर चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ची, म्हणजे लेटेस्ट नोटीस आहे. यामध्ये जर विषय पाहिला तर गट क तांत्रिक संवर्गाचे सेवा प्रवेश नियमात सुधारणा करण्याबाबत प्राप्त निवेदने. आता गट क म्हणजे काय तर आरोग्य विभागामध्ये गट अ, ब, क आणि ड अशा स्वरूपाची पदे असतात. गट क आणि ड ची जाहिरात ही मोठ्या प्रमाणात दिसत असते. गट क मध्ये जर आपण पाहिले तर आरोग्य सेवक झाले किंवा इतर तांत्रिक पदे झाले, अशा भरपूर साऱ्या पदांचा समावेश होतो. शंभर पेक्षा जास्त पदांचा समावेश हा गट क श्रेणीमध्ये होत असतो. तर त्याची जे काही सेवा प्रवेशाचे नियम आहे ते खूप जुने झालेले आहेत आणि ते सुधारणा करणे या ठिकाणी सुरू आहे. या संदर्भात गट क मधलं जे काही आरोग्य सेवक हे पद असतं त्याचा ऑलरेडी जी आर प्रसिद्ध करण्यात आला, त्यावर आपण सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. तर आरोग्य सेवकचं पूर्वी जी काही पात्रता होती त्यामध्ये बदल करून सध्या बारावी सायन्स ही पात्रता ठेवण्यात आलेली आहे आणि पूर्वीच्या पात्रतेमध्ये बदल करण्यात आला. सेवा प्रवेश नियमामध्ये सुधारणा म्हणजे काय तर नेमक्या जे काही एक्सपिरियन्स लागत असतो, कधी डिप्लोमा लागत असतो, कधी डिग्री लागत असते, त्यानंतर शैक्षणिक पात्रता जी काही असेल ती, नंतर अनुभव वगैरे जे काही असेल ते, वय मर्यादा जे काही असेल ते, तर यामध्ये बदल करण्यात येत असतात. म्हणूनच सुरुवातीचे जे काही नियम होते ते आता खूप जुने झालेले आहेत आणि त्यामध्ये बदल करणं ही काळाची गरजच होती आणि विद्यार्थ्यांसाठी हा चांगला निर्णय आहे. तर यामध्ये आता बदल करण्याच्या बाबतीत जो काही नियम आहे किंवा निवेदन आहे ते या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. खाली जर आपण आलो तर इथे आपल्याला असं दिसतं की प्रस्तुत प्रकरणी आपले निवेदनाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की या कार्यालयाच्या स्तरावरून खालील गट क तांत्रिक संवर्गातील पदांचे सेवा प्रवेश नियम मसुदा तयार करण्याची कार्यवाही पूर्ण झालेली आहे. जी काही मसुदा तयार करण्याची कार्यवाही होती ती आता पूर्ण झालेली आहे. यानंतर आपल्याला काय दिसणार आहे ते म्हणजे जी आर. सध्या मसुदा तयार करण्याचं काम सुरू होतं. मागच्या अपडेटमध्येच आपण ती अपडेट जाणून घेतलेली होती. जेवढ्याही काही आरोग्य विभागाचे अपडेट येत असतात त्याची संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलवर देतच असतो. तर या ठिकाणी पहा, इथे जे काही मसुदा तयार करण्याचे काम सुरू होते ते आता पूर्ण झालेले आहेत आणि लवकरच आपल्याला जी आर दिसू शकतो. आता विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न पडलेला असेल की नेमकी भरती कधी येणार. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी सध्या फक्त जे काही सेवा प्रवेश नियम आहेत त्यामध्ये सुधारणा करण्याची कार्यवाही सुरू आहे. जी आर आल्याच्या नंतर सेवा प्रवेश नियम सुधारले जातील. दुसऱ्या नंबरचं ते म्हणजे आकृती बंध. तर आपल्यासाठी जाहिरातीमध्ये महत्त्वाचं काय असतं, एक सेवा प्रवेशाचे नियम तर महत्त्वाचे असतातच, कारण की त्याच बेसिसवर आपण फॉर्म भरू शकतो. दुसरं म्हणजे असं की आकृती बंध, आकृती बंधामध्ये आपल्याला कळेल की नेमक्या कोणत्या पदाच्या किती जागा आहे. आता शंभरपेक्षा जास्त पदे गट क मध्ये येतात, भरपूर सारे पदे गट ड मध्ये येतात, पण नेमकं तेवढ्या पदांची जाहिरात येईल का तर नाही. जेवढी पदं रिक्त आहेत त्यापैकी काही पदं भरल्या जातील. म्हणूनच रिक्त पदे किती याची माहिती समोर येणं गरजेचं आहे आणि त्याची माहिती कधी समोर येईल, आकृती बंध आल्याच्या नंतर. म्हणून सुरुवातीला सध्या सेवा प्रवेशाचे जे काही नियम आहेत त्यामध्ये सुधारणा करणे सुरू आहे. आकृती बंध जो आहे तो सुद्धा फेब्रुवारीपर्यंत तयार करा असे आदेश शासनाकडून देण्यात आलेले आहेत. म्हणून सध्या जो काही आता आपला जानेवारी महिना, त्यानंतर फेब्रुवारी महिना, तर फेब्रुवारी महिन्याच्या आतच आपल्याला सुधारित आकृतीबंध दिसू दिसू शकतो. आणि आकृतीबंध एकदा का सुधारित समोर आला तर नेमकं समजेल की नेमकं कोणत्या पदाची जाहिरात येऊ शकते. तुम्ही कोणत्या पदाबद्दल वाट बघताय तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तुम्ही ही आरोग्य भरतीची तयारी करताय का, तर अभ्यास सुरू ठेवा. फेब्रुवारीपर्यंत याचा आकृतीबंध आपल्याला दिसेल आणि त्यामध्ये जी काही पदे राहतील त्यांचं सर्व डिटेलमध्ये माहिती आपल्याला समोर येऊन जाईल. याच्यानंतर जो काही जी आर जर प्रसिद्ध करण्यात आला सेवा प्रवेश नियमासंदर्भात तर त्याची माहिती सुद्धा आपण आपल्या चॅनलवर टाकणारच आहोत. आणि जर छोटी मोठी काही अपडेट आली तर ती तुम्हाला आपल्या टेलिग्रामला पाहायला मिळणार आहे. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑलरेडी दिलेली आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण जी काही नोटीस होती त्या नोटीसमधील संपूर्ण माहिती, या अगोदर झालेली प्रक्रिया आणि यानंतर काय होऊ शकते त्याची माहिती जाणून घेतली. तरी देखील तुमच्या मनामध्ये काही डाऊट्स असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. या संदर्भात आणखी जर काही नवीन अपडेट आली तर नक्कीच आपण त्यावर व्हिडिओ बनवू. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.